हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये आणखीन एका नवीन झटपट होणाऱ्या रेसिपीत. तर आज आपण नाश्त्यासाठी पटकन होणारी इडली बनवतोय, ते पण एकदम व्हेजिटेबल इडली. तर भरपूर अशा भाज्या टाकून याच्यामध्ये आपण इडली बनवतोय फोडणीची. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर रोज रोज आपल्याला नाश्त्याला काय बनवायचं हा तर नेहमी प्रश्न बायकांना पडलेलाच असतो. तर अशी ही झटपट होणारी तुम्ही इडली बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. अतिशय जाळीदार, मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनते आणि जास्त काही साहित्य लागत नाही. आपण याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर ही हेल्दी अशी इडली बनते. तर चला, वेळ न घालवता आपण इडली बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक पेला रवा टाकून घेते, तर याच पेल्याने आणखीन एक पेला मी रवा टाकते, म्हणजे एकूण मी 2 पेले रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे, मोठा जाड रवा असेल तरीसुद्धा चालेल. आता इथे हे दही आंबट आहे, त्यामुळे मी अर्धा पेला घेतला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश ताजं दही असेल तर पाऊण पेला घेतलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकूया. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण रवा किती पाणी ॲब्झॉर्ब करतो त्यानुसार आपण इथे पाणी टाकून घेऊया. तर अगोदर मी ते एक पेला पाणी टाकून घेतले. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तर दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेतले. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर रव्याची इडली असल्यामुळे झटपट होते आणि खायलासुद्धा अतिशय स्वादिष्ट या इडल्या लागतात. आपण याला फोडणी करून ही इडली बनवून घेणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की कितीही मस्त इडली बनते. तर आपण दही रवा चांगला मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटांसाठी मुरू देऊयात. तोपर्यंत आपण फोडणी करूया. तर इथे मी कांदा, गाजर, शिमला मिर्च आणि टमॅटो घेतल्या. तर टमॅटोमधल्या बिया काढून घेतल्यात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते भाज्या टाकू शकतात किंवा तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे सुद्धा इथे भाज्या टाकून घ्या. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे आणि मग जिरे टाकायचे पाव चमचा. मोहरी जिरे चांगले तडतडले की कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत. आपण कढीपत्ता बऱ्याच वेळेस काढून टाकतो, असं तोडून टाकला सगळेजण खातात आणि मग कढीपत्ता काढूनही टाकता येत नाही आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप चांगला असतो तो. तर आता आपण इथे बाकीच्या सर्व भाज्या कापून घेतल्यात, त्या टाकून घेऊयात आणि परतवून घेऊयात. तर आपल्याला खूप वेळ ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या नाही आहेत. 2 ते 3 मिनिट ह्या भाज्या आपल्याला फक्त परतवून घ्यायच्या आहेत. तर बऱ्याच वेळेस असं होतं की मुलं भाज्या खायला नको म्हणतात, त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ जर करून दिले तर ते नक्की आवडीने खातील. तर जर भाज्या ते खात नसतील तर अशा पद्धतीने इडली बनवून पहा, त्यामधल्या भाज्या बरोबर त्यांच्या पोटात जातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही.
तर इथे आता 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या त्या टाकून घेतल्यात. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर खूप कमी टाका आणि मोठ्यांसाठी बनवत असाल तर त्यांच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते तिखट कमी जास्त करू शकतात. तर इथे 2 ते 3 मिनिट मी भाज्या चांगल्या परतवून घेतल्यात. गॅस बंद करूया आणि ही भाजी प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपला रवासुद्धा चांगला मुरला गेला आहे. तर भाजीसुद्धा थंड झाली आहे इकडे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. तर रवा चांगला फुलला आहे, याच्यामधलं सर्व पाणी आटून गेले, रव्याने चांगलं हे पाणी शोषून घेतले, ते पाहू शकतात. हे पहा. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर आणखीन मी ते पाऊण पेला पाणी टाकून घेतले. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी कमी जास्त होऊ शकतं, लागेल तसं आपण याच्यात पाणी टाकायचे. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तर कोणता कोणता रवा जास्त पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो तर कोणता रवा कमी पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो. तर आणखीन हे मिश्रण मला घट्ट वाटते, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी आणखीन टाकून घेतले आणि परत एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेते. तर तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, मीडियम असं आपल्याला हे इडलीचं बॅटर हवं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सैलसर रसरशीत असं हे मिश्रण आपल्याला पाहिजे. तर मिश्रण परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं नाही, त्या अंदाजाने आपण इथे मीठ टाकून घेऊयात आणि नंतर या भाज्या थंड झाल्या त्यासुद्धा टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर फोडणीमध्ये उडदाची डाळ थोडीशी आणि चणा डाळसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही या मिश्रणापासून फक्त इडलीच नाही तर उत्तप्पा म्हणजे उत्तप्पम जे बोलतात ते सुद्धा बनवू शकतात, आप्पे बनवू शकतात. तर अशा पद्धतीचं आपलं हे इडलीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण सर्व मी इथे वापरणार नाही, तर जेवढ्या मला आत्ता इडल्या बनवायच्या आहेत तेवढंच हे मिश्रण मी इथे काढून घेते आणि बाकीचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवते. तर हे मिश्रण आपण सोडा टाकण्याच्या अगोदर बाजूला काढून ठेवले. जेव्हा आपल्याला त्याची इडली बनवायची आहे त्यावेळेस त्यामध्ये सोडा टाकून आपण थोड्या वेळाने ती इडली बनवून घेणार आहोत. तर आपण इथे सोडा टाकण्याच्या अगोदर इडलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचे. तर ही प्रोसेस आपल्याला सोडा टाकण्याच्या अगोदर करायची आहे, म्हणजे पटकन आपल्याला इडलीचे बॅटर याच्यामध्ये टाकून इडली स्टीम करता येते. अगोदरच ही सर्व तयारी करायची आहे. तर इथे दोन्ही पात्रांना मी इडलीच्या तेल लावून घेतले आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतले. पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असलं की इडली पटकन शिजली जाते आणि चांगली जाळीदार बनते. तर या टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे इडली मऊ लुसलुशीत जाळीदारसुद्धा बनेल. आता आपण या मिश्रणामध्ये इनोचं एक पॅकेट टाकून घेऊयात. हवं असेल तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. आता याच्यावरती 1 चमचा एवढं पाणी टाकूया आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतो. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि इडलीच्या पात्रामध्ये हे मिश्रण आपण भरून घेणार आहोत. तर ही प्रोसेस पटकन करायची आहे. आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊया आणि स्टीम करून घेऊयात. तर ते मी पाणी ठेवलेलं तापण्यासाठी, पाणीसुद्धा भरपूर गरम झाले. लगेच आपण आता हे इडली भरून घेऊया. त्यामुळेच इडलीच्या पात्रांना अगोदरच तेल लावायचं आणि पाणीसुद्धा कडकडीत गरम करण्यासाठी ठेवायची, म्हणजे आपली घाई गडबड होत नाही. तर आता आपण इथे इडलीच्या साच्यामध्ये एक एक पळी एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, नाहीतर ते शिजताना मग बाहेर येतं आणि इडली एकमेकांना चिकटल्या जातात, कारण या आणखीन शिजताना त्या फुगल्या जातात, त्यामुळे थोडंसं कमीच भरायचं. तर इडलीच्या पात्रामध्ये हे मिश्रण भरून आपण आता स्टीम करायला ठेवूयात. तर मीडियम गॅसची फ्लेम करायची आहे आणि 15 मिनिट ही इडली स्टीम करून घ्यायची. तर झाकण लावले. आता 15 मिनिट आपण ही इडली स्टीम करूया आणि नंतर काढून घेऊयात. तर 15 मिनटानंतर आपण याचं झाकण काढून घेतले, गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकतात इडल्या किती चांगल्या फुगलेल्या आहेत. तर हे मी इडली पात्र बाहेर काढून घेते. तर इडली व्यवस्थित स्टीम झाली आहे, अजिबात ओलसर नाही आहे किंवा हाताला चिकट वगैरे लागत नाही आहे. तर इडली थंड झाली की आपण चमच्याच्या मदतीने अशी काढून घेऊयात. तर ज्या चमच्याला थोडीशी अशी धार असते, टोकदार चमचा असतो ना, त्याने काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती निघली जाते. तर पाहू शकतात परफेक्ट अशी इडली शिजलेली आहे आणि हलक्या फुलक्या ह्या इडल्या बनलेल्या आहेत आणि जाळीसुद्धा अतिशय भन्नाट पडली आहे. तुम्हाला मी आणखीन बाकीच्या सुद्धा इडल्या काढून दाखवते. हे पहा, अजिबात इडली पात्राला ही इडली चिकटलेली नाही आहे किंवा तुटत नाही आहे, ओलसर नाही आहे, परफेक्ट अशी ही इडली बनलेली आहे. तर बाकीच्या सुद्धा राहिलेल्या आपण इडल्या अशाच काढून घेऊयात. तर मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या आपल्या इथे बनलेल्या आहेत आणि भाज्यासुद्धा मस्त दिसत आहेत. तर राहिलेल्या सुद्धा सर्व इडल्या आपण अशाच काढून घेऊयात. तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये या इडल्या तयार होतात. फक्त भाज्या कापण्यासाठी 5 मिनिट जातात, बाकी लगेचच ही इडली बनवून तयार होते. तर बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या मी इथे काढून घेतलेत. तर हे पहा, आहे की नाही झटपट पोटभरीची इडली तयार आणि खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर नक्की एकदा ट्राय करा आणि याला काही साहित्य लागत नाही. तुम्ही जर अशी केव्हा इडली बनवली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही व्हेजिटेबल इडली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.